या ठिकाणी. तर आपण या ठिकाणी पाहू शकता मच्छिंद्रनाथ देवस्थानचं हे प्रवेशद्वार. या ठिकाणी मच्छिंद्रनाथ उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी आहे. ही शाळेची बिल्डिंग आपण या ठिकाणी पाहू शकताय. हे मच्छिंद्रनाथ संस्थानचं मेन गेट प्रवेशद्वार आपण या ठिकाणी पाहू शकता. हे शाळेचं मेन ऑफिस आहे, निगमानंद माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, निमगाव मायंबा. आपण या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीचं सुंदर असं असं बांधकाम या ठिकाणी महाराजांनी केलेलं आहे. हे ठिकाण शिरूर कासार तालुका, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. हे पहा मित्रांनो, खूप छान पद्धतीचं असं या ठिकाणी महाराजांनी या गडाला सुंदर असं रेखटलेलं आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. पूर्ण परिसर हा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. हे पहा, या संस्थांचं बांधकाम पूर्ण आहे. हे बघा, सुंदर अशी अशी झाडी या ठिकाणी आहे. ही शाळेची बिल्डिंग आहे, महाराजांचं निवासस्थान. या ठिकाणी भाविकांची नेहमीच अशी वर्दळ असते. काल सण झाल्यामुळे आज जरा थोडी वर्दळ कमी आहे. आपण आता आतमध्ये जाऊया. या ठिकाणी पहिले महाराज जे आहेत लुंडू मुंडू बाबा समाधी. हे बघा, आपण या ठिकाणी पाहू शकताय बाबांची समाधी आहे, लुंडू मुंडू बाबा समाधी. यानंतर आपण जाऊया बाबांच्या समाधीकडे. हे बघा, खूप छान असं हे एकोणीसशे चौऱ्याण्णवचं बांधकाम आहे. हे पहा, हे खूप छान असं निगमानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक निगमानंद.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हे धोंडीराम महाराज यांचं समाधी या ठिकाणी पाहू शकताय आपण. मंदिर लावलेलं आहे. चला प्रदक्षिणा घालूया. खूप छान सुंदर असा परिसर या ठिकाणचा आहे. चला या ठिकाणी पाहू शकताय आपण. आपण जात आहोत आता बाबांच्या समाधीकडे. हे बघा, खूप छान असं कोरीव काम या ठिकाणी रेखटलेलं आहे. पूर्ण मंदिर हे पाहू शकताय आपण, पूर्ण हे केलेलं आहे. हे पहा, गुरुरे स्वामी निगमानंद महाराज यांचं हे समाधीस्थळ आहे. ही बाबांची समाधी आहे आतमध्ये, तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. या ठिकाणी साईबाबा यांची देखील पुतळा या ठिकाणी स्थापन केलेला आहे बाबांनी. हे पहा, सुंदर असा मंदिर या ठिकाणी बाबांनी उभारलेलं आहे. हे पहा, छताला देखील कसं डिझाईन केलेलं आहे मित्रांनो. खूप छान पद्धतीचं असं डिझाईन या ठिकाणी रेखटलेलं आहे. चला आपण पाठीमागच्या साईडला जाऊया जरा. पूर्ण मंदिर खूप छान पद्धतीने रंगकाम केलेलं आपला दिसत आहे. हे पहा मित्रांनो, हे देवस्थान शिरूर तालुका कासार जिल्हा बीड या ठिकाणी. हे बघा, शाळेतले मुलं या ठिकाणी सावलीचा आस्वाद या ठिकाणी घेत आहेत. का रे मुलांना शाळेत आहेत का? हे बघा, हे विद्यार्थी शाळेमधले आहेत, पूर्ण सावलीला बसलेले आहे सध्याला. या ठिकाणी जो आपण होम म्हणतो, तुम्हाला मी दाखवत आहे होम. हे पहा, हे होमाचं मंदिर, या ठिकाणी होम केला जातो. हे पहा, हे बांधकाम देखील पाहू शकता आपण कशा पद्धतीचं आहे.
भैया कितीला आहे तू?
सातवी.
सातवीला आहेत हे विद्यार्थी सर्व. शाळेचं नाव सांगा.
श्री निगमानंद विद्यालय व उच्च विद्यालय निमगाव मायंबा,
निमगाव मायंबा, तालुका
शिरूर, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. तर पाहू शकता मित्रांनो आपण सर्वजण हे शाळेचे विद्यार्थी आहेत. समोर शाळा आहे. हे सुंदर असं मंदिराचं काम या ठिकाणी बाबांनी केलेलं आहे. सध्या या ठिकाणी स्वामी जनार्दन महाराज हे या शिंदे हे या ठिकाणी आहेत. हे पहा बाबांचा फोटो आहे, स्वामी निगमानंद महाराज. हे पहा असं कोरीव काम छान पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. पाहू शकताय आपण. इकडं साईडने देखील पाहू शकताय. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दुसऱ्या मंदिरामध्ये घेऊन जातो. हा शाळेचा परिसर, शाळेचे छोटे छोटे मुलं पाणी पिण्यासाठी तिकडे गेलेले आहेत. खूप निसर्गरम्य वातावरण या ठिकाणचं आहे. आपण पाहू शकता हे मंदिर बघा, शिखर केलेलं आहे. इकडे देखील शिखर आहेत. तुम्हाला मी सर्व दाखवतो. आपण असंच आपलं प्रेम स्नेह आमच्यासोबत राहू द्या. या ठिकाणी आपण जात आहोत आता जे मेन मंदिर आहे मच्छिंद्रनाथ मंदिर, या ठिकाणी आता आपण प्रवेश करत आहोत. श्री मच्छिंद्रनाथ मंदिर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण आता प्रवेश करणार आहोत. मच्छिंद्रनाथ मंदिर हे पहा, मच्छिंद्रनाथाचं समाधी या ठिकाणी आहे. खूप छान असं बांधकाम या ठिकाणचं आहे. तुम्हाला मी सविस्तर सर्व दाखवतोच. प्रथमतः आपण या ठिकाणी महाराजांचं दर्शन घेऊया. हे पहा महाराजांची समाधी आहे. स्वामी निगमानंद महाराज की जय, मच्छिंद्रनाथ महाराज की. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी या ठिकाणचं जे काही ऋषीमुनी वगैरे आहेत सर्व महाराज लोक यांच्या या ठिकाणी मूर्ती आहेत ते तुम्हाला दाखवतो. हे पहा संत गोरा कुंभार, यानंतर संत सावता महाराज, पहा संत सावता महाराज यांचे देखील समाधीस्थळ आहे. वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ महाराज, वामनभाऊ महाराज यांचा देखील पुतळा या ठिकाणी आहे. यानंतर गोपालकृष्ण भगवान, गोपालकृष्ण भगवान हे भगवानची मूर्ती देखील या ठिकाणी आहे. नंतर व्यास महर्षी, व्यास महर्षी, व्यास महर्षी यांची मूर्ती आहे. संत एकनाथ महाराज, आपणा सर्वांशी परिचय असलेले एकनाथ महाराज यांची देखील या ठिकाणी मूर्ती आहे. खूप छान महाराजांनी बसवले आहेत. संत तुकाराम महाराज यांची देखील मूर्ती या ठिकाणी आहे, आपण पाहू शकताय. पूर्ण मंदिराला आपण एक राऊंड मारलेला आहे. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज पाहू शकता आपण. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची देखील मूर्ती या ठिकाणी आहे. पूर्ण छान असा परिसर हा मंदिराचा आहे. महर्षी वशिष्ठ, महर्षी वशिष्ठ यांची मूर्ती आहे ही मित्रांनो. यानंतर महर्षी आत्री यांची मूर्ती आहे. खूप छान पद्धतीचं बांधकाम आहे मित्रांनो, हे पाहू शकता आपण पूर्णतः. यानंतर संत नरहरी महाराज, संत नरहरी महाराज यांची देखील खूप छान अशी मूर्ती या ठिकाणी आहे. यानंतर महर्षी नारद, महर्षी नारद यांची देखील मूर्ती या ठिकाणी आहे. शांती ब्रह्मश्री संत भगवान बाबा, भगवान बाबा यांची देखील मूर्ती खूप छानशी अशी मूर्ती या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता भगवान बाबांची मूर्ती. यानंतर संत भीमसिंह महाराज, भीमसिंह महाराज यांची देखील खूप सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली आहे. यानंतर ही नगद नारायण महाराज, नामदेव महाराज यांची मूर्ती आहे. हे पहा मित्रांनो, असं सुंदरसं हा मंदिराचा परिसर आपण पाहू शकतायत, कशा पद्धतीनं हे सर्व केलेलं आहे.
आता तुम्हाला मी पलीकडे याच्यामध्ये नेतो. हे पहा, हनुमानाची मूर्ती आहे या ठिकाणी बसवलेली. खूप सुंदर असा परिसर श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संस्थान निमगाव मायंबाचा आहे. या ठिकाणी पाहू शकताय आपण गरुड भगवान महाराज यांच्या अशा मूर्त्या आहेत. गणपतीची देखील खूप छान अशी मूर्ती या ठिकाणी आहे. यानंतर आपण जात आहोत दुसऱ्या मंदिराकडे. तुम्हाला मी आता दुसऱ्या मंदिराकडे घेऊन जातो मित्रांनो. हा पहा सभामंडप आहे या संस्थांचा, आपण पाहू शकताय. छान सुंदर असा सभामंडप या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतायत श्री मच्छिंद्रनाथ कृपे करून वैकुंठवासी हरिभक्त परायण धोंडीराम महाराज यांच्या प्रेरणेतून ब्रह्मलीन स्वामी निगमानंद महाराज यांच्या आशीर्वाद मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र संस्थान मच्छिंद्रनाथगड निमगाव मायंबा यांचे संपन्न झाले वार्षिक नारळी अखंड हरिनाम सप्ताह. मित्रांनो, ही यादी जी आहे या गडाचा सप्ताह शके एकोणीसशे एक इसवी सन एकोणीसशे एकोणऐंशी पहिला सप्ताह हा नांदेवाली या ठिकाणी पार पडलेला. आतापर्यंत सत्तेचाळीस सप्ते या ठिकाणी पार पडलेले आहेत. सत्तेचाळीसवा सप्ताह देखील नांदेवाली या ठिकाणी झाला आहे. पूर्ण आपण सप्ते या ठिकाणी पाहू शकतायत. सर्व यादी तुम्हाला मी दाखवत आहे. गावाचे नावं, इसवी सन कोणत्या साली सप्ते झालेले आहेत, ही पूर्ण यादी आपल्यासमोर आहे, आपण पाहू शकताय. पूर्ण सप्ताहाची यादी या संस्थांची आपल्याला मी आता दाखवलेली आहे. आता आपण जात आहोत आतमध्ये दुसऱ्या मंदिराकडे. हे पहा, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे इकडलं. त्याच्या शेजारी बाबा महाराजांची समाधी आहे. हे दोन मंदिर आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिर पुरातन मंदिर आहे मित्रांनो, हे खूप पुरातन मंदिर आहे. सर्व बांधकाम जुनं आहे. हे आपण पाहू शकता आतमध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती खूप छान पद्धतीने आहे.
दुसऱ्या मंदिराकडे जाऊया आपण. दुसरं मंदिर आपल्याला दाखवत आहे पुरुष बाबाजी महाराज समाधी मंदिर. बाबाजी महाराजांची समाधी या ठिकाणी आहे. हे पहा, आपण समाधी या ठिकाणी पाहू शकताय. चला आपण मंदिराला प्रदक्षिणा घालूया मित्रांनो. हे सर्व जुनं बांधकाम आहे मित्रांनो. या ठिकाणी माझं बालपण गेलेलं आहे, त्यामुळं या ठिकाणाला मी चांगलंच जवळून पाहिलेलं आहे. हा प्रदक्षिणाचा मार्ग आहे. इकडे पहा मित्रांनो, खूप असं नयनरम्य वातावरण तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. मी जरा थोडं वरती चढलेलो आहे. हे पहा, निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी जे दिसते ही सिंदफणा नदी आहे बघा मित्रांनो. यावर्षी याच सिंदफणा नदीला खूप मोठा असा पूर आलेला होता. हीच ती सिंदफणा नदी आहे मित्रांनो. गडाच्या पायथ्यापासून ही सिंदफणा नदी वाहते. हे गडाचा पाठीमागचा परिसर आहे, सर्व पूर्ण बागायती क्षेत्र आहे. चला मित्रांनो, तुम्हाला दुसरीकडे नेतो मी. प्रदक्षिणा आपण घालत आहोत. सर्व जुनं बांधकाम मित्रांनो आहे. खूप सुंदर असा परिसर. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी खूप अशी शांतता असते. आणि कुंड हे पहा, या संस्थांच्या गाड्या आहेत मित्रांनो. ॲम्ब्युलन्स देखील संस्थांच्या आहे, बाबांच्या गाड्या आहेत. पहा मित्रांनो, बांधकाम संस्थांचं खूप मोठं संस्थान हे आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण हा पूर्ण परिसर. मित्रांनो, हा पूर्ण परिसर श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संस्थान, निमगाव मायंबा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणचा आहे. जर नक्कीच आपण कधी आलात या ठिकाणी भेट नक्कीच द्यावी, एवढी एक आपणाला मी विनंती करू इच्छितो. खूप सुंदरसं असं बांधकाम या ठिकाणी आहेत. हे पहा, दत्त मंदिर आहे या ठिकाणी मित्रांनो.
ही शाळेची इमारत आहे. दत्त मंदिर आहे मित्रांनो हे. या ठिकाणी बाबांची बसण्याची जागा आहे. बाबा या ठिकाणी आराम करतात, बसतात. दत्तगुरु दिगंबर पाद दिगंबर. हे पहा. चला तर मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला आपला आजचा हा दाखवलेला सर्व देवस्थानचा भाग, नक्कीच कॉमेंटमध्ये मला कळवा. धन्यवाद.